जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून सीकेटी इंग्रजी माध्यमिक विभागाने विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी गणित मॅरेथॉन तसेच पालकांसाठी रांगोळी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धांचा पारितोषिक वितरण सोहळा शनिवारी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेच्या कार्यकारी मंडळाच्या सदस्या वर्षा ठाकूर यांच्या हस्ते झाले. गणित मॅरेथॉन स्पर्धेत वैभव भारती, ईशी दुबे, विनय प्रकाश, वंशिका बोरकर, इंग्रजी मॅरेथॉन स्पर्धेत मान्यता अनुमोलू, संजना राजू चौधरी, ईश्वरी उमेश खाडे, तर रांगोळी स्पर्धेचे रुपाली जयेंद्र पेटकर, दक्षता यतीन पाटील आणि श्रद्धा तांबोळी हे विजयी झाले. त्यांना सर्व विजेत्या स्पर्धकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रे आणि चषक देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेचे परीक्षक मंगेश खुटारकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना स्पर्धक, पालकांचे आणि ही स्पर्धा आयोजित केल्याबद्दल शाळेचे कौतुक केले. तर संस्थेच्या कार्यकारी मंडळाच्या सदस्या वर्षा ठाकूर यांनी आपल्या भाषणातून लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या गुणी, दानी आणि हरहुन्नरी व्यक्तिमत्वाचे वर्णन करून त्यांच्याबद्दलचा आदर आपल्या सर्वांच्या मनात होता, आहे आणि कायम राहील असे नमूद केले. या कार्यक्रमाला शिक्षक पालक संघाच्या उपाध्यक्षा प्रिया काशीद, सहसचिव स्नेहल सूर्यवंशी, इंग्रजी प्राथमिकच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे, पूर्व प्राथमिकच्या पर्यवेक्षिका वैशाली पारधी, मुख्याध्यापक संतोष चव्हाण, पर्यवेक्षिका निर्जा अधुरी, गायत्री पाटील, महेश पोपेटा, स्नेहा पाटील, संगीत शिक्षक रुपेश मडवी, तबलावादक श्री खरे, चैताली सुर्वे, सरोज जितेकर, प्राची इसे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.